G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.
भाजी घ्या भाजी, अहो भेळ घ्या, दादा वडापाव एक नंबर, ताई पाणीपुरी पहा ना. अशा पद्धतीच्या आरोळ्यांनी कर्जत शहरातील भारती पब्लिक स्कूल समोरील मैदान दणाणून गेले होते. कर्जत येथील भारतीय पब्लिक स्कूलच्या वतीनं आनंदी बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. केवढ्याला वडापाव? दहाला का?
आपले पालक प्रतिनिधी जसे राऊत सर यांचंही बाजारामध्ये
होय. छोटे विक्रेते बाजारामध्ये आज धमाल करताना आपल्याला पाहावयास मिळाले. केवढ्याला कोथिंबीर आहे? दहाला दोन. आणि पालक दहाला एक.
करते.
या आनंदी बाजारामध्ये विद्यार्थी, पालक हे सर्वच विविध पदार्थांवर ताव मारताना आपल्याला पाहावयास मिळाले. लहान वयातच विक्रेत्यांना सर्व ज्ञान मिळावे यासाठी भारती पब्लिक स्कूलच्या वतीनं हा उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला. विशेष म्हणजे खरेदीदारांची देखील मोठी झुंबड या ठिकाणी उडाल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं.
वा वा वा.
छान छान छान. अरे तुम्ही विकताय का तुम्हीच खाताय?
आपले पालक प्रतिनिधी श्री वसीम आतार सर यांचंही बाजारामध्ये आगमन झालं.
हे
सर्वांचं स्वागत करेल आणि सर्वांचे आभारही बहुमूल्य वेळ देऊन आपण बाजारामध्ये सहभागी झालात.
काय काय खरेदी केली?
आमच्या मार्गदर्शिका उषा मॅडम यांनी सुद्धा अगदी पिशवी भरून बाजार केलेला आहे. औषधाताई आहे, मी त्यांचंही खूप स्वागत करते आणि आभारही मानते की वेळात वेळ काढून त्यांनी आमच्या या आनंदी बाजाराला भेट दिली.
हा, पपई केवढ्याला आहे?
वीसला का? अरे वा, दहा रुपयाला नाही का? दिला का दहाला?
आपले पा-
संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नामदेव राऊत, निरीक्षिका नगराध्यक्षा उषा राऊत, याचप्रमाणे संस्थेचे भानुविलास घालमे सर यासह सर्व शिक्षक, यामध्ये मुख्याध्यापिका वाघुले मॅडम आणि सर्व शिक्षक स्टाफ यांनी या आयोजनामध्ये मोठे योगदान दिले. काय काय विकताय? आहे
मॅडम यांचंही
दोन रुपयाला. आणि हे कढीपत्ता
आगमन झालेलं आहे.
दोनला.
शाळेच्या वतीने पहा, बाजारात ओसंडून भरलेला आहे. खाऊगल्लीकडे भाजी मंडईच्या मध्ये अगदी खूप गर्दी. सोहळा आणि नवे वर्षाचे भावी झालेला आहे. त्यांचंही मी शाळेच्या वतीने स्वागत करते. त्यांच्यासोबत आमच्या पालक प्रतिनिधी तनपुरे मॅडम
केवढ्याला?
असतील, पन्नास रुपयाची नोट दिली आणि पंचवीस रुपयाची खरेदी केली तर वापस पैसे किती द्यायचे करण्यासाठी आपण श्री जेवरे सर यांनाही आमंत्रित केलेलं आहे आणि ते सुद्धा वेळात वेळ काढून आपल्या आनंदी बाजारामध्ये सहभागी झालेले आहे. आदरणीय जेवरे सरांचेही मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री घालगे सर, सर्व शिक्षकवृंद, सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांच्या वतीने हार्दिक असं स्वागत करते आणि आभार मानते.
केवढ्याला आहे कोथिंबीर? दहाच्या दोन का? वा वा. आणि मेथी? हा दहाची एक का?
आपल्या शाळेवर प्रेम करणाऱ्या त्यांना विनंती करेल मी त्यांचंही शाळेच्या वतीने सहर्ष असं स्वागत करते.
बरं बरं.
आपले पालक प्रतिनिधी सुदर्शन तोरडमल सर यांचंही बाजारामध्ये आगमन झालेलं आहे.
आज आपल्या भारती पब्लिक स्कूलमध्ये लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी अ, आनंदी बाजारचा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
आमचे मार्गदर्शक श्री ज्येष्ठ शिक्षक बावडकर सर यांनाही मी ही विनंती.
याचा उद्देश हा आहे की अ, लहान मुलांना एक त्यांचं व्यावहारिक अ, ज्ञान वृद्धिंगत व्हावं किंवा वाढावं, भविष्यामध्ये त्यांना व्यवहार कसा करावा ह्याचं ज्ञान कुठंतरी मिळावं, याच्यासाठी आज घालमे सर असतील, सर्व शिक्षक असतील, भारती पब्लिक स्कूलमधील सर्व शिक्षकांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अ, खरं तर मुलांचा सर्वांगीण विकास होणं गरजेचं असतं. फक्त शिक्षण अ, घेणंच हे अ, शाळेतील शिकण्याचा उद्देश नसतो, तर सगळ्या गोष्टी मुलांना ज- कशा जमतील या अनुषंगाने शिक्षक शाळेतील प्रयत्न करत असतात. त्याचीच ब्रँच आहे म्हणजे.
असं का? भारती पब्लिक स्कूलने खूप छान उपक्रम हा राबवलाय. मी भारती पब्लिक स्कूलचे खूप खूप आभार मानते, कारण लहान मुलांचा जात हा उत्साह पाहून आम्हाला पण खूप आनंद वाटायला लागलाय. काय घ्यायचं, कसं घ्यायचं हे त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे. अगदी इतके व्यवहारी मुलं आहेत ना, असं वाटतं की आता आत्ताची पिढी खरंच खूप पुढे जाणार आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा भाजीपाला विकायला बसलेत तर मोठ्या माणसाला लाज यायला असते, त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. कमी जास्त जर करायचं म्हणलं तर स्पष्ट शब्दात म्हणतात, नाही, आम्हाला ह्याच किमतीत द्यायचे.
आलो, एकाच मिनिटात आलो, समर्थ शाळेपाशी आलोय.
नमस्ते. आज आमच्या भारती पब्लिक स्कूलमध्ये अ, बाल आनंदी बाजाराचे आयोजन करण्यात आले आहे. अगदी एल के जीपासून ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या बाजारामध्ये सहभाग घेतलेला आहे. या बाजाराचं एकच उद्दिष्ट आहे की ह्या छोट्या छोट्या मुलांना व्यवहार ज्ञान यावं, यांच्या अ, या बाजारातून त्यांना अ, गणिती संकल्पना अ, निर्माण व्हाव्यात, ह्याच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज आमच्या भारती पब्लिक स्कूलमध्ये बाल आनंदी बाजाराचे आयोजन केलेले आहे. धन्यवाद.
आज आमच्या शाळेमध्ये बाल आनंदी आजाराचे आयोजन करण्यात आले आहे. यामुळे आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना चलन व व्यवहार ज्ञान समजण्यासाठी खूप मदत होते. असे उपक्रम दरवर्षी आमच्या शाळेत राबवतात. यामुळे आम्हाला गणिती संकल्पना समजण्यास खूप मोठी मदत होते. धन्यवाद.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.